लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार एकाच ठिकाणी 3 वर्षे पूर्ण झालेल्या राज्यातील तब्बल 130 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये Solapur शहरात 3 वर्ष पूर्ण झालेल्या 6 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. या पोलीस निरीक्षकांमध्ये राजकुमार दत्तात्रय वाघचौरे, अश्विनी शामराव भोसले, सुरेश मारुती वसेकर, अजय आत्माराम जगताप, पोपट बबामन धायतोंडे, चंद्रकांत संभाजी वाबळे अशी नावे आहेत. वाघचौरे यांची ठाणे शहर, अश्विनी भोसले, सुरेश वाडेकर, पोपट धायतोंडे हे तिघे नागपूर शहर, तर अजय जगताप, चंद्रकांत वाबळे यांची गडचिरोली येथे बदली करण्यात आली आहे. तसेच या 6 जणांच्या जागेवर Solapur शहरात पिंपरी चिंचवडमधून अजित शंकर लकडे, दिलीप पांडुरंग शिंदे, शहाजी नारायण पवार, गडचिरोलीतून कुंदन तुकाराम गावडे आणि पुणेतून विनायक बाजीराव वेताळ हे पोलीस निरीक्षक बदली होऊन येत असल्याचे आदेशात नमूद करण्यात आले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.